श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपला जन्म हा कलियुगातला, परंतु या कलियुगामध्ये जन्माला आल्यानंतर प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आता मुला मुलींचं प्रत्यक्षात विवाह जमत नाही, लग्न योग जमत नाही, लग्न जुळत नाही, असे अनेक प्रसंग पाहायला मिळतात. मुलाला मुलगी, मुलीला मुलगा, ज्याप्रमाणे आपण पाहायला जातो त्याप्रमाणे मनाप्रमाणे मिळत नाही. का? प्रत्यक्षात जर पाहायला गेलो या कलियुगांमध्ये पुण्याईचं प्रमाण कमी होत चाललेलं आहे. कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. कलियुगामध्ये आपण जन्माला आलो, लहान होतो, लहानपणापासून आई वडिलांनी आपल्याला संस्कार दिले, त्याच आई वडिलांनी उत्तमाची शिकवण दिली. शाळेत गेलो, गुरुजन वर्ग, शिक्षकांचा आदर मान राखला, त्यांनी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन दिले. मातृदेवो भव झालं, पितृदेवो भव झालं, आचार्य देवो भव झालं, आणि आपल्या घरामध्ये येणारे अतिथी देवो भव म्हणजे पाहुणे, पाहुण्यांचा आदर सत्कार सुद्धा आपण केलं. शिक्षण घेतलं आणि शिक्षणाप्रमाणेच आपल्याला व्यवसाय, नोकरी, जॉब या क्षेत्राकडे आपण वळालो. पण पुढे काय? आता संसार तर करायचा आहे. आपण सर्वांच्या लग्नाला जायचो, कोणाची हळद सोडली नाही, कोणाचा साखरपुडा सोडला नाही, कोणाचा वाढदिवस सोडला नाही. पण ज्यावेळी आपण प्रत्यक्षात त्या वयामध्ये आलो त्यावेळी लोक आपल्याकडे पाहायला लागले की अजूनपर्यंत या मुलाचं किंवा या मुलीचं लग्न का जमत नाही. बघा, प्रत्यक्षात आपण जर विचार केला अनेक प्रकारचे प्रश्न आपल्याला भेडसावत असतात. मग यावर उपाय काय? मुलाला मनासारखी मुलगी मिळत नाहीये, मुलीला मनासारखा मुलगा मिळत नाहीये. कारण का? उत्तम प्रकारे बोध आपल्याला प्राप्त झालेला आहे. या कलियुगामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या वाढलेल्या अपेक्षा. या अपेक्षांमुळे मुलाला मुली बघा प्रत्यक्षपणे मुलाला मनासारखी मुलगी प्राप्त होत नाही आणि मुलीला मनासारखा मुलगा प्राप्त होत नाही. कारण अनेक प्रश्न असतात. ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं तो मुलगा प्रत्यक्षपणे मोठा झाला, विवाह करायचा आहे, लग्न करायचं आहे, म्हणून बघा प्रत्यक्षपणे ज्याला जी मुलगी सांगून आली होती त्या मुलीच्या अपेक्षा वाढल्या. काय वाढल्या? अंथरूण पाहून पाय पसरावं, बरोबर की नाही? परंतु अपेक्षा काय वाढत गेल्या? मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. मुलगा सुद्धा मुलीकडे काय अपेक्षा करतो? हेच, बरोबर की नाही? मला मोबाईल हवा आहे, मला गाडीच हवी आहे, लग्न झाल्यानंतर आपण दोघं सुखाने संसार करू. परंतु या अपेक्षांमुळे आपण आपल्या स्वभावात बदल नाही केला. पूर्वीच्या काळी पैसा नव्हता पाहिला जात. विचारा आपल्या आई वडिलांना, आजी आजोबांना, बघा काय संसार अजूनपर्यंत उत्तमाचे आणि पुढे सुद्धा होणार आहेत.
पण हल्लीची संसार एक दिवसात दुसरीकडे, म्हणजे चाललंय काय? पती पत्नी, मुलगा मुलगी जेव्हा बघा विवाह बंधनात अडकतात तेव्हा एकमेकांचा एकमेकांवर असलेला विश्वास हा जतन करून ठेवायला हवा. आपला विश्वास तर नसतोच, संशय, त्या संशयाने आपण पाहिलं जातं. आपल्या ताटात काय वाढलेलं आहे तेच पाहिलं पाहिजे. दुसऱ्यांच्या ताटात वाकून पाहून आपल्याला सुखी होणार नाहीये, मन प्रसन्न होणार नाहीये. कारण का? अपेक्षा तर वाढलेल्याच आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं सर्वात मोठं कारण या कलियुगातलं आता जर पाहायला मिळतं ते म्हणजे मला नको सासू, तुला नको सासरा, आपण आहोत आपल्या दोघांचाच आसरा, हे आता पाहायला मिळतं. त्या मुलीला नको सासू आणि या मुलाला नको सासरा. कारण का? अरे ज्या आई वडिलांनी लहानाचं मोठं केलं, शिकवण कोणाकडून मिळते? मुलगा असो किंवा मुलगी असो, शिकवण कोणाकडून मिळते? हे बीज कुठं पेरलं गेलं? आपण जर उत्तमाची शिकवण दिली नाही तर पुढची होणारी पिढी जसे आपण बीज पेराल ना तसंच उगवणार आहे. ही कलियुगाची ख्याती आहे, बरोबर की नाही? आंब्याच्या झाडाला आंबच लागणार, फणस नाही लागणार. शिकवण उत्तमाची दिली गेली पाहिजे. ज्या आई वडिलांनी लहानाची मोठी केली आणि आपण त्यांना अड घालतोय, मला नको सासू तुला नको सासरा, आपण आहोत आपल्या दोघांचा सासरा. का पेटवाचा आहे? विचार करा. अहो आपल्याला मार्गदर्शन करणारा सद्गुरू आहेच ना. ज्या आई वडिलांच्या छत्राखाली आपण लहानाची मोठी झालो, मुलगा असो किंवा मुलगी, समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका, कारण बोलल्यावर आता लगेच राग येतं. परंतु ही सत्य परिस्थिती आहे. कशाकरिता? संसार म्हणजे सवेची स्वार, नाही मरणास उदार, मापी लागले शरीर घडी नाही घडी.
संसार उत्तमाचा करायचा आहे ना. का हल्लीची मुलं, हल्लीच्या हल्लीच्या मुली बघा, रस्त्यातून आपण जाताना पाहतो संपूर्णपणे दयनीय अवस्था झाली आहे. आपल्या सुद्धा बहिणी आहेत, आपल्या सुद्धा मुली आहेत, बरोबर की ना? आपण सुद्धा विचार करायला हवा. परंतु काळ बदलत चाललेला आहे, वेळ बदलत चाललेली आहे, परंतु त्या काळानुसार आपण बदललं गेलं पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या काळाबरोबरच नामस्मरण असलं पाहिजे. अपेक्षा कुठल्या वाढलेल्या आहेत? मला जास्त पगारावाला नवरा पाहिजे, बरोबर की नाही? मला जास्त गोरी बायको पाहिजे. समर्थ म्हणाले, काळे माणूस गोरे होयना, वनाळस यज्ञ चालेना. देह हा परमेश्वराचा एक अंश आहे, भेदभाव कधीच केलेला नाही. पगार हा अनुभवावर मिळतो, शिक्षणावर प्राप्त होतो, कर्मावर आहे. परंतु ज्याप्रमाणे आपल्या अपेक्षा वाढत जातात ना, त्याप्रमाणे आपण हतबल होतो. आपण एखाद्या ठिकाणी गेलो, मुला मुलींना समोर केलं, त्यांना विचारलं काय तुमच्या अपेक्षा आहेत, काय तुमच्या मागण्या आहेत, तेव्हा मुलगा सुद्धा एक शब्द बोलत नाही, मुलगी सुद्धा शब्द बोलत नाही. परंतु असा काही चमत्कार होतो की शेवटी आपण विचार करत बसतो, अरे हे न बोलणारे एवढे कसे बोलायला लागले, बरोबर की नाही? आपल्या स्वभावात, आपल्या मूळ स्वभावात बदल केला गेला पाहिजे. आपला मूळ स्वभाव काय आहे? जरी फाटका देह असला पण मनाने उत्तमाचा असला पाहिजे, कारण देणे ईश्वराचे. आपल्या ज्या गाठी आहेत बघा, त्या प्रत्यक्षपणे जुळून ठेवलेल्या आहेत. जेव्हा व्हायचं तेव्हा लग्न नक्कीच होणार आहे, नक्कीच विवाह पार पाडणार आहे. कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे, फक्त विश्वास ठेवणं गरजेचं आहे.
पण आपल्या जर अपेक्षा कमी जर झाल्या नाही ना, आपल्या अटी जर जास्त वाढत गेल्या तर बघा समर्थाने उत्तमाचा बोध प्राप्त करून दिला. कारण लोकांच्या नजरा असतात ना, ते आपल्यावरच असतात. लग्न ठरायच्या वेळी आजूबाजूलाच पहिली चौकशी होते, आपल्या घरात कोणी येत नाही, मुलाचं असो किंवा मुलीचं असू दे. बघा सुरुवात कधी होते, का लग्न जमत नाहीये, का विवाह बघा प्रत्यक्षपणे आपलंच होत नाहीये, याला कारण आहे आपला स्वभाव. जर आजूबाजूला त्यांनी चौकशी केली, मुलीच्या घरच्यांनी किंवा मुलाच्या घरच्यांनी जर चौकशी केली तर आपल्या घरी येऊन विचारणार नाही, बाहेरून चौकशी करतात की नाही, आजूबाजूच्यांना चौकशी करतात. आणि जर आपण आजूबाजूच्यांशी भांडण करत असू, वाद तिरस्कार जास्त रागाने, बघा आपलं बोलणं कसं आहे, आपलं चालणं कसं आहे, जर आपली वर्तणूक चांगली नसेल तर शेजारचे काय म्हणतील, काय हो, शेजाऱ्यांना दोष देत बसू नका, आपला मूळ स्वभावात बदल करा, लोक प्रत्यक्षपणे आपलं नाव काढतील. आपली कीर्ती वाढवायची आहे, हेच आहे मूळ कारण, बरोबर की नाही? आपण आपल्या आई वडिलांची जागा वृद्धाश्रमात ठेवतो. ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, आपल्याला संसार फक्त दोघांचाच करायचा आहे असं आपण मनाशी ठरवत ठरवत असतो. का जमत नाहीये? मुलीला नको सासू, मुलाला सासरा. बघा म्हणजे का आपण दोघंच असू, नाही होणार. पूर्वीच्या काळी जरा पाहायला गेलो ना, एकत्र कुटुंब पद्धती पाहायला मिळायची, बरोबर की नाही? एक कर्ता पुरुष घरामध्ये कोणीतरी कर्ता असायचा, जसे बोलतील तसे सर्वजण ऐकायचे. पण आता एकत्र कुटुंब पाहायलाच मिळत नाहीये, बरोबर की नाही? तेव्हाच खरी मजा येते जेव्हा एकत्र कुटुंब असतं. कुठल्याही सुखदुःखामध्ये सहभागी होता येतं. जर आपल्यावर संकट जर ओढवलं ना, नंतर आपल्याला आठवतं, अरे एकीसाठी किंवा एकासाठी माझं संपूर्णपणे घरदार मी बाजूला सारलं, पण ज्या घरच्यांमुळे माझं नाव आज उंचावर आहे त्या घरच्यांनाच मी डावलून टाकलं. म्हणजे शेवटी काय झालं? जी ऋणं आपल्याला फेडायची आहेत, मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण आपल्याला फेडायचे आहेत. म्हणून नक्कीच आपलं विवाह, आपलं लग्न उत्तम प्रकारे ज्या गाठी जोडलेल्या आहेत त्या नक्कीच आपल्या प्रत्यक्षपणे पार पाडल्याशिवाय राहणार नाही आहेत. फक्त विश्वास असला पाहिजे आणि त्याच विश्वासाच्या आधारावर संपूर्णपणे आपला मूळ स्वभाव हा बदलला गेला पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.